नमस्कार बालमित्रांनो आज आपण इयत्ता तिसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील एक पाठ पाहणार आहोत आणि त्याचे नाव आहे अशी असावी मैत्री चला तर मग सुरुवात करूया अशी असावी मैत्री एका अरण्यात एक छोटासा हरिण होता मध्येच तो आपला कळप सोडून एकटाच रानावनात भटकायचा असाच भटकत असताना एकदा त्याला एका शिकाऱ्याने पकडले शिकाऱ्याने त्याला ठार मारले नाही त्याने त्याला राजवाड्यात नेले राजपुत्राला तो हरिण फार आवडला त्याने शिकाऱ्याला बक्षीस दिले आणि तो हरिण ठेवून घेतला राजपुत्र त्या हरणाचे खूप लाड करायचा त्याला अंघोळ घालायचा खायला चांगले कोवळे कवळे हिरवे गवत द्यायचा त्या हरणाला मात्र तेथे काही करमेना तो नेहमी दुःखी असायचा म्हणून एक दिवस राजपुत्राने त्या हरणाला अरण्यात सोडून दिले हळूहळू त्या हरणाची उंदीर व कावळा यांच्याशी मैत्री जमली एक दिवस एक कासवही त्यांना येऊन मिळाला तेव्हा उंदीर कासवाला म्हणाला अरे तू त्याला सोडून इथं कशाला बरं आलास एखादा शिकारी आला तर आम्ही कोणीही त्याच्या हाती लागणार नाही हा हरीण बघता बघता पळून जाईल कावळा उडून जाईल आणि मी एखाद्या बिळात शिरेल तुला मात्र यातलं काहीच जमणार नाही मग तुझं कसं होणार तू आपला परत जा कसा, कसा? तेव्हा कासव म्हणाला अरे असं म्हणू नकोस मी तुमच्याशी मैत्री करण्यासाठी आलो आहे संकटकाळी उपयोग व्हावा म्हणून शहाण्यांनी जीवाला जीव जिवाला देणारे जिवाला असे मित्र जोडावेत ज्याने मित्र जोडला नाही त्याला संकटातून वाच असे त्यांचे बोलणे चालू होते इतक्यात हातात धनुष्यवान घेतलेला एक शिकारी तेथे आला त्याला पाहताच उंदीर बिळात शिरला कावळा उडून झाडाच्या शेंड्यावर बसला हरिण सुसाट पळत सुटला बिचारा कासव मात्र जमिनीवरूनच हळूहळू चालू लागला तेवढ्याच शिकाऱ्याने कासवाला पकडले पिशवीत टाकले पिशवीचे तोंड एका दोरीने बांधले आणि पिशवी खांद्यावर टाकून तो जाऊ लागला शिकारी कासवाला पकडून नेत आहे हे पाहून उंदराला अतिशय वाईट वाटले तो रडू लागला इतक्यात हरिण आणि कावळा तेथे आले त्यांनाही अत्यंत दुःख झाले पण ही वेळ दुःख करत बसण्याची नाही हे त्यांनी ओळखले आपल्या मित्राचे प्राण धोक्यात आहेत हे त्याला काही करून सोडवले पाहिजे असे त्यांनी ठरवले कावळा म्हणाला आता मी सांगतो तसं करूया तो शिकारी ज्या मार्गानं गेला त्या मार्गानंच हरणानं जावं आणि एखाद्या तळ्याच्या काठी अगदी निश्चित पडून राहावं मी त्याच्या डोक्यावर बसून चोचीनं खरवडल्यासारखं करेन शिकाऱ्याला वाटेल हरिण मेलेला आहे तो कासवाला खाली ठेवून हरणाजवळ जाईल त्या क्षणी हरणानं ताडकं उठून पळून जावं शिकारी त्याचा पाठलाग करू लागेल तेवढंच उंदरानं पिशवीचा बंद तोडून टाकावा कासवानं पिशवीतून बाहेर पडावा आणि तळ्यात शिरावं कावळ्याने सांगितलेली ही युक्ती सर्वांना एकदम पसंत पडली आणि सर्वजण आपापल्या कामाला लागले तळ्याच्या काठावर हरिण निश्चित पडलेला असून कावळा त्याला सोचीने टोचत आहे ही शिकाऱ्याने पाहिले खूप दमल्याने हा हरिण मरून पडला असावा असे शिकाऱ्याला वाटले शिकाऱ्याला आनंद झाला त्याने ताबडतोब कासवाला खाली ठेवले व हरणाकडे धाव घेतली तेवढ्यात तोंद्राने पिशवीचे बंद कुरतडून तोडून टाकले कासव पिशवीतून बाहेर पडला आणि झटकन तळ्यात शिरला तेवढ्यात तो हरिणही ताडकन उठलं व वाऱ्याच्या वेगाने धावत सुटला कावळा उडून गेला हा प्रकार पाहून तो शिकारी गोंधळला मागे वळून बघतो तर कासवही पसार आपली चूक शिकाराच्या लक्षात आली पश्चाताप करत तो निघून गेला शिकारी निघून गेल्यावर उंदीर कावळा हरिण व कासव असे ते चौघे मित्र एकत्र आले त्यांनी एकमेकांना आलिंगन दिले कासव म्हणाला संकटातून सुटलो बुवा एकदाचे मैत्रीमुळेच बचावलो आणि पुढे ते सुखाने एकत्र राहू लागले लेखक आहे श्रीकांत गोवंडे तर अशाच ले। नवनवीन गोष्टी आणि कविता ऐकण्यासाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद